प्रेषितांची कृत्ये या पुस्तकातून घेतलेले वाचन. तीन महिन्यानंतर अलेक्झांद्रियाचे दयस्कुरे ह्या निशाणीचे एक तारू हिवाळा घालवण्याकरिता त्या बेटाजवळ राहिले होते. त्यात बसून आम्ही निघालो. मग सुराकूस येथे मुक्काम करून आम्ही तीन दिवस राहिलो. तेथून वळसा घेऊन आम्ही रोगियोनास आलो आणि एक दिवसानंतर दक्षिणेचा वारा सुटल्यावर दुसऱ्या दिवशी आम्ही प्रत्युलास पोहोचलो. तेथे आम्हास बंधुजन भेटले. त्यांनी आपल्या येथे सात दिवस राहण्याची आम्हाला विनंती केली. अशा रीतीने आम्ही रोम शहरास आलो. तेथले बंधुजन आम्हाविषयी ऐकून अपियाची पेठ आणि तीन उतारशाळा येतपर्यंत आम्हास सामोरे आले. त्यांना पाहून पौलाने देवाची उपकारस्तुती करून धैर्य धरले. आम्ही रोम शहरात गेल्यावर पौलाला त्याच्यावर पहारा करणाऱ्या शिपायाबरोबर वेगळे राहण्याची परवानगी मिळाली. तो आपल्या भाड्याच्या घरात पुरी दोन वर्षे राहिला आणि जे त्याच्याकडे येत असत त्या सर्वांचे तो स्वागत करत असे. कोणापासून अडथळा न होता तो पूर्ण धैर्याने देवाच्या राज्याची घोषणा करत असे आणि प्रभू येशू ख्रिस्ताविषयीच्या गोष्टी शिकवत असे. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
मथय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मी लोकसमुदायांना निरोप देत आहे, तो तुम्ही तारवात बसून माझ्यापुढे पलीकडे जा, असे म्हणून येशूने शिष्यांना पाठवून दिले. मग लोकसमुदायांना निरोप दिल्यावर तो प्रार्थना करण्यास डोंगरावर एकांती गेला आणि रात्र झाल्यावरही तो तेथे एकटा होता. इकडे वारा तोंडचा असल्यामुळे किनाऱ्यापासून बऱ्याच अंतरावर तारू लाटांनी हैराण झालेले होते. तेव्हा रात्रीच्या चौथ्या प्रहरी तो समुद्रावरून चालत त्यांच्याकडे आला. शिष्य त्याला समुद्रावरून चालताना पाहून घाबरून गेले आणि म्हणाले, भूत आहे. आणि ते भिवून ओरडले. परंतु येशू त्यांना लगेच म्हणाला, धीर धरा, मी आहे, भिवू नका. तेव्हा पेत्राने उत्तर दिले, प्रभूजी, आपण असाल तर पाण्यावरून आपणाकडे येण्यास मला सांगा. त्याने म्हटले, ये. तेव्हा पेत्र येशूकडे जाण्यासाठी तारवातून उतरून पाण्यावरून चालू लागला. परंतु वारा पाहून तो भ्याला आणि बुडू लागला असता ओरडून म्हणाला, प्रभूजी, मला वाचवा. येशूने तत्क्षणी हात पुढे करून त्याला धरले आणि म्हटले, अरे अल्पविश्वासी, तू संशय का धरलास? मग ते तारवात चढल्यावर वारा पडला. तेव्हा जे तारवात होते ते त्याच्या पाया पडून म्हणाले, आपण खरोखर देवाचे पुत्र आहात. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.